सर, श्रीरामपूरला गाडी किती वाजता येणार आहे? कारण आम्ही आठ वाजल्यापासून या ठिकाणी सगळे थांबलेले आहेत, सगळे पॅसेंजर.
ट्रॅफिक, पुण्याला ट्रॅफिक जाम आहे.
हा, पण आठ वाजल्यापासून सांगितलं येते गाडी वगैरे, मग दुसऱ्या गाडीची व्यवस्था करा. आम्ही सगळे इथे आठ वाजल्यापासून थांबलेले आहे ना सर. हा, कोणते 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 कोणत्या ठिकाणी?
आतमध्ये साहेब आहे गेटला, तिथं जा. तिथं आहे ना ढगे साहेब आहे आतमध्ये, गाड्या सोडतात ना तिथं.
आतमध्ये. ठीक आहे, चला चला जाऊया आपण. कोणत्या ठिकाणी? तिथे का? या इकडे सगळेजण चला. काही लोक तरी पण गेलेच सगळे. चला चला, बरेच लोक असे निघून गेलेले आहेत. ढगे साहेब कोणी त्यांना विचारू आपण. हे का इथं पण कोणी नाहीये. इथे ना नाहीये, इथं पण कोणी नाहीये. नगर तारकपूर बस स्टँडला इथं पण कोण नाही. चला त्यांनाच सांगूया बस सोडून द्या म्हणून. ढगे साहेब कोण आहे? ढगे साहेब कोण आहे? आ, तिथून आम्हाला इकडे पाठवलेलं आहे. आज आठ वाजल्यापासून आम्ही इथं तारकपूर बस स्टँडला आहे. बस अजून येईना. त्यांना सांगितलं नवीन श्रीरामपूर, श्रीरामपूर आठ वाजल्यापासून. हा, श्रीरामपूरला पुन्हा गाडी आता येते. कुठे येऊन गेले? आम्ही आठ वाजल्यापासून थांबलेलो आहे इथं. कुठे ते? हा,
कंट्रोल ऑफिस तिथं आहे आमच्याकडे, आमचं सिक्युरिटी ऑफिस.
चल चल चला, परत तिथं टाकूया आपण. फक्त लोकांना विनाकारण प्रवाशांना त्रास द्यायचा, खोटं सांगायचंय बस निघालेली आहे, येते आत्ता येते मग येते. कुठे आहेत ते ढगे साहेब? एक मिनिट सरका बरं बाजूला.
ते गेटला असतील ना.
नाहीये तिथं कोणी नाहीये. त्यांनी सांगितलं चौकशी रूम मध्ये. कुठे येते?
पुढे येते,
इथे इथं चौकशी, चौकशीच आहे नाही इथं. हे काय, हे बघा इथं.
पुढे तिथे दिसतात का तुम्हाला?
आता इथं आहेत सांगितलंय, मग कुठे गेले ते ढगे साहेब?
हा, ते आतमध्ये असेल ना.
कुठे? अहो तिकडून जाऊन आलो आम्ही.
काय करणार आहे तिकडे ट्रॅफिक? अहो तुम्ही आता कुठून आले?
पुण्यावरून.
त्यांना सांगा किती ट्रॅफिक आहे, तुम्हीच सांगा.
तो विषय तो नाही, आम्ही सगळे आठ वाजल्यापासून थांबलेले. आता ते ढगे साहेब कोण आहेत ना, ते कुठे आहे त्यांना बोलवा ना.
काय करणार आहे त्याला? इथून सोडायचं नाही मॅडम, गाड्या पुण्याहून येतात, त्याच गाड्या जातात.
हा, पण ते कुठे सांगा ना, ढगे साहेब कुठे ते तर सांगा आम्हाला. आम्ही त्यांना, तुम्ही म्हटले ना तुम्ही त्यांना भेटा म्हणून, मग ते कुठे ते सांगा तुम्ही.
फोन लावतो मी आतमध्ये त्यांना.
हा, फोन लावा बरं. तीन चार तास झाले, एक श्रीरामपूरला एक सुद्धा बस नाही.
त्याला काय करणार आहे ट्रॅफिकला कोण काय करणार आहे तुम्ही सांगा ना. तिथं तिथं आठ आठ दहा दहा तास लागतात, काय करणार आहे?
हा, पण तुम्ही त्यांना फोन करा, नाही तर प्रवाशांसाठी दुसऱ्या बसची सोय करून द्या.
हा? काय सोय करणार ते?
आता किती वाजलेले आहेत?
काय करणार काय तुम्ही सांगा ना. तिकडे गाड्या रुतल्या, काय करणार ते?
दुसरी बसची सोय करून द्या ना सर.
लोक अर्ध्या रस्त्यात गेलो, अर्ध्या रस्त्यात गेले लोक.
हा, तुम्ही ते फोन लावून द्या बरं सर ढगे सरांना.
किती पब्लिक होती
काका, कल्याणला बस कधी आहे?
गाडीवाला?
आज म्हणजे आठ वाजल्यापासून आहोत.
मग ते.